नमस्कार मंडळी श्री स्वामी समर्थ दिवाळीपूर्वी हा शिळा भाकरीचा उपाय शांतपणे वापरून पहा देवी लक्ष्मी तुम्हाला तुमच्या सात जन्माच्या गरिबी दूर करण्यासाठी पुरेसा आशीर्वाद देईल का तुम्ही इतके पैसे कमवू शकाल की ते सांभाळणे कठीण होईल अलीकडेच पूज्य महाराज जी यांनी एक खायत्रेशीर शिया भाकरीचा उपाय सांगितला आहे जो जर तुम्ही दिवाळीपूर्वी केला तर तुमचे सर्व त्रास दूर होतील तुम्हाला वर्षानुवर्ष ज्याची तुम्ही आज धरले आहे ते मिळेल कोट्यावधींची संपत्ती असो स्त्रीचे प्रेम असो किंवा लग्न असो जे रखडलेले आहे तुम्हाला मुले होतील आणि तुमच्या कुटुंबाला शांती आनंद मिळेल फक्त हा सोपा शिळा भाकरीचा उपाय वापरून पहा मग दिवाळीपूर्वीच तुमच्या आयुष्यात तुम्ही अनुभवलेल्या उल्लेखनीय बदल पहा मित्रांनो आपल्या धर्म आणि शास्त्रामध्ये अशा अनेक गोष्टींचे वर्णन केले आहे ज्या समजण्यास थोडे कठीण आहेत परंतु जेव्हा या गोष्टी काम करतात तेव्हा भिकारी देखील राजा बनतो मित्रांनो धार्मिक श्रद्धे शिळ भाकरी म्हणजे आदल्या रात्रीची उरलेली भाकरी कधीही निरोपयोगी मानली जात नाही दिवाळीपूर्वी शिळी भाकरीचा हा उपाय केल्यास तुम्ही श्रीमंत व्हाल दिवाळीत देवी लक्ष्मी आपल्या घरी यावी अशी प्रत्येकाची इच्छा असते परंतु अनेकदा देवी लक्ष्मी प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या घरी येत नाही कारण देवी लक्ष्मी चंचल असते ती एकाच ठिकाणी जास्त काळ राहत नाही परंतु ज्या घरात देवी लक्ष्मी राहते ज्या घरात देवी लक्ष्मी आपल्या आशीर्वादांचा वर्षाव करते ते घर नेहमी धन दन आणि धान्याने भरलेले असते तिथे कधीही पैशाची आणि अन्नाची कमतरता नसते तुम्हाला माहित आहे का की तुमच्या स्वपाकघरातील एक साधी शिळी भाकरी तुम्हाला की भाग्यवान बनवेल की तुम्हाला कधीही कशाचीही कमतरता भासणार नाही संपत्तीचा वर्षाव सुरू होईल पण शास्त्राने सांगतात की ज्या घरात भुकेल्यांना अन्न दिले जाते आणि प्राणी आणि पक्ष्यांचा आदर केला जातो तिथे गरिबी कधीच पाऊल ठेवत नाही आपण अनेकदा फेकून दिलेली शिळी भाकरी दिवाळीपूर्वी लक्ष्मी देवीचे आवाहन करण्याचा शांती प्रगती निरोगी कुटुंब आणि चांगले नातेसंबंध पण तुम्ही कधी विचार केला आहे का कि असंख्य प्रयत्नानंतरही पैसे येताच एखाद्याच्या घरातून का निघून जातात कठोर पर परिश्रम करूनही व्यवसाय का थांबतो नोकरीत वार का उशिरा मिळते आणि कधी कधी आपल्या घरात कलह हो आजारपण आणि अशांतता का येते सत्य हे आहे की आपल्या जीवनात केवळ आपले कष्टच नाही तर ऊर्जेचा प्रवाह देखील महत्वाचा असतो हीच ऊर्जा आपल्या घरांना मंदिरामध्ये रूपांतरित करते हीच ऊर्जा संपत्ती आनंद आणि समृद्धी आकर्षित करते पण जेव्हा ही ऊर्जा स्थिर होते ते होते तेव्हा जीवन विस्कळीत आणि आपल्या पूर्वजांनी जशी छोटी उलगडली आहेत जी वर वर साधी वाटतात तरीही त्यांच्या प्रभावात असाधारण आहेत दररोज आपण आपल्या स्वयंपाक घरातील काही वस्तू फेकून देतो यापैकी सर्वात सामान्य म्हणजे काल रात्रीची उरलेली भाकरी आपल्याला वाटते की ती फक्त अन्न आहे पण ती नाही काल रात्रीची शेळी भाकरी ही फक्त अन्न नाही ती एक आध्यात्मिक साधना आहे ही एक चुंबक आहे जी योग्य वेळी आणि योग्य मार्गाने वापरली तर संपत्ती आनंद प्रगती शांती आणि आशीर्वाद आकर्षित करू या व्हिडिओ मध्ये तुम्ही हेच शिकाल माझे गुरु आणि कुशल साधक पिढ्यानपिढ्या करत आलेले गुप्त गुड विधी या विधीसाठी कोणत्याही गुंतागुंतीच्या यज्ञाची किंवा मोठ्या खर्चाची आवश्यकता नाही तुमच्या फक्त एक साधी गोष्ट शिळी भाकरी आणि भक्ती जर तुम्हाला कर्ज फेडायचे असेल पैशाचा सतत प्रवाह टिकून ठेवायचा असेल तुमच्या व्यवसायातील ग्राहकांची संख्या वाढवायची असेल किंवा तुमच्या घरातून तुम कलह हो अशांतता आणि आजाराचे परिणाम दूर करायचे असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे चला या रहस्यमय प्रवासाला सुरुवात करूया मी हे छोटे उपाय एक एक करून समजावून सांगेन जे केवळ तुमच्या जीवनाचा मार्ग बदलू शकत नाहीत तर तुमच्या नशिबाचे दार देखील उघडू शकतात तर काळजीपूर्वक ऐका कारण आज तुम्ही एका रहस्याच्या उभे आहात जे तुमचे जीवन बदलू शकते तुमच्यापैकी आर्थिक अडचणीमुळे खूप त्रस्त आहेत तुम्ही दिवस रात्र कठोर परिश्रम करत आहात पण तुम्हाला त्याचे फळ दिसत नाही तुम्ही जे साध्य करण्याचा प्रयत्न करत आहात त्याच्या एक टक्के देखील तुम्हाला मिळत नाही पण असे बरेच लोक आहेत जे कमीत कमी प्रयत्नात लाखो आणि अब्जावधी रुपये कमवतात हे का कारण त्याच्यावर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आहे त्यांचे भाग्य नेहमीच उज्ज्वल असते मित्रांनो भगवान शिवासह विश्वातील सर्व शक्ती त्याच्यावर कृपा करतात आणि जर तुमची इच्छा असेल तर विश्वातील राजेशाही शक्ती देखील तुमच्यावर प्रसन्न होऊ शकतात पण कसे मी या व्हिडिओ मध्ये स्पष्ट करतो मित्रांनो ही सर्व भाकरी बद्दल आहे हो ही शिळी भाकरी तुमचे भाग्य उजळण्याची आहे तुमचे भाग्य ही या शिळी भाकरी प्रमाणे उजळेल तुम्हाला काय करायचे आहे हा व्हिडिओ शेवट पर्यंत पहा कर्ज हे एक ओझे आहे जे माणसावर ओझे टाकते आणि त्याची झोप हिरावून घेते मी असे अनेक लोक पाहिले आहे जे चांगले उत्पन्न मिळवतात परंतु कर्ज त्यांच्यावर इतके ओझे टाकते की ते पैसे येण्याआधी सर्व पैसे संपतात माझ्या गुरुंनी मला एक अद्भुत युक्ती शिकवली त्यांनी सांगितले की शनिवारी रात्री सर्वजण झोपल्यानंतर तुमच्या उरलेल्या भाकरीला मोहरीचे तेल लावा आणि झोपण्यापूर्वी ते तुमच्या उशीजवळ ठेवा ती भाकरी तुमचे सर्व दुःख आणि ओझे रात्रभर शोषून घेईल मग सकाळी उठताच आंघोळ करा आणि ती भाकरी कोणाशीही न बोलता काळ्या कुत्र्याला खायला द्या तो कुत्रा ती भाकरी खातो तेव्हा तुमचे कर्ज हळूहळू कमी होईल मी स्वतः हा उपाय करून पाहिला आणि खरं सांगायचं तर जोडू कोणीतरी माझ्या डोक्यावरून असे वाटते संपत्तीला आमंत्रित करण्याचे देवी रहस्य प्रत्येकाला संपत्ती हवी असते पण देवी, देवी लक्ष्मी प्रत्येक घरात राहत नाही गुरु म्हणतात की गाय ही पृथ्वीवरील देवी लक्ष्मीचेच रूप आहे म्हणून जर तुम्हाला लक्ष्मीला घरी आमंत्रित करायचे असेल तर तुम्ही प्रथम संतुष्ट केले पाहिजे दिवाळीच्या आधी शुक्रवार किंवा सोमवार रात्री उरलेली भाकरी घ्या त्यावर शुद्ध लावा आणि सकाळी सर्वात आधी गायीला खाऊ घाला असे म्हटले जाते की गाय ती भाकरी खाल्ल्याबरोबर लक्ष्मी तुमच्या घराच्या उंबरट्यावर पाऊल ठेवते माझ्या परिसरात एक कुटुंब होते जे वर्षानुवर्ष आर्थिक संकटाचा सामना करत होते त्यांनी फक्त हा सोपा उपाय वापरून पाहिला आणि आज ते संपत्ती आणि समृद्धीने भरलेले आहेत पी व्यवसाय वाढवण्यासाठी एक खात्रीशय युक्ती कधी कधी व्यवसायात कठोर परिश्रम करूनही ग्राहक येत नाही दुकान रिकामी राहते आणि शक्ती निराश होते अशा परिस्थितीत पूर्वजांचे आशीर्वाद घेणे खूप गरजेचे आहे बुधवारी रात्री शिळ्या भाकरीवर गुळ घाला सकाळ होताच ती भाकरी कावळ्याला का खायला द्या कावळा पूर्वजांचा मानला जातो जेव्हा कावळा ती भाकरी खातो तेव्हा जणू तुमचे पूर्वज समाधानी होतात आणि जेव्हा पूर्वज प्रसन्न होतात तेव्हा व्यवसायातील अडथळे दूर होतात आणि ग्राहक आपोआप वाढू लागतात मी हा एक उपाय दुकानदारीला सांगितला त्याने दुकान अनेक महिने शांत होते त्याने हा उपाय तीन बुधवारी केला आणि चौथ्या बुधवारी त्याच्या दुकानात इतकी गर्दी होती की त्याने स्वतः मला फोन करून म्हटले भाऊ रोटीची जादू आहे नोकरीत पडतीचे रहस्य प्रत्येकजण नोकरीत कठोर परिश्रम करतो पण पर प्रगती प्रत्येकाच्या थांबली आहे तर रविवारी रात्रीची रोटी ह्या त्यावर काही थेंब दूध शिंपडा आणि सोमवारी सकाळी पांढऱ्या गाईला खाऊ घाला गाईच्या तोंडातून येणारा आशीर्वाद तुमचे नशीब उजळेल ऑफिसमधील माझ्या एका सहकार्याने हा उपाय केला दरवर्षी बढती थांबत असे पण त्याने ही प्रथा सुरू करताच पुढच्याच महिन्यात बॉसने त्याला बढती दिली घरात शांती आणि प्रेमासाठी पाच सहा उपाय कधी कधी घरात पैशाची कमतरता नसते पण तरीही भांडणे भांडणे त्रास आणि तणाव कायमच राहत जर तुमच्या घरातही असे वातावरण असेल तर शिळ्या रोटीचा हा छोटासा उपाय करून पहा सकाळी आदल्या रात्री उरलेली रोटी घ्या आणि त्याचे छोटे तुकडे करा आणि पक्ष्यांना किंवा कबुतरांना खायला द्या असे म्हणतात की पक्षी ती रोटी खाताच आणि किल बिलाट करत उडून जाताच घरातील नकारात्मक ऊर्जा देखील निघून जातात हळूहळू घरात प्रेम शांती परस्पर समंजसपणा वाढू लागतो शत्रूचा नाश करण्यासाठी सहा एक युक्ती प्रत्येकाचा शत्रू असतो कधी शेजारी कधी ऑफिस मधील सहकारी कोणी ना कोणी नेहमीच मागे असतो जर कोणताही शत्रू तुम्हाला त्रास देत असेल तर मंगळवारी रात्रीच्या रोटीवर थोडेसे लाल लाल सिंदूर लावा सकाळ होताच ती रोटी कुत्र्याला खायला द्या असे म्हणतात की कुत्रा भाकरी खाल्ल्याबरोबर शत्रूचे मन कमकुवत होते त्याचे डावपेच आणि कट आपोआप अपयशी ठरतात हा उपाय गुप्त ठेवा सांगू नका अन्यथा त्याचा परिणाम कमी होईल सात आजार आणि नकारात्मकता दूर करण्याचे रहस्य आजार नेहमी शरीर उद्भवत नाहीत कधी आजार नेहमीच शरीरात उद्भवत नाही कधी कधी ते नकारात्मक शक्तीचा परिणाम असतात जर घरात सतत आजार असेल तर शनिवारी रात्री उरलेली भाकरी उशीजवळ ठेवून झोपा ती भाकरी रात्रभर तुमचा आजार आणि नकारात्मकता शोषून घेईल सकाळी उठून आंघोळ करा आणि ती भाकरी गायला खाऊ घाला असे म्हणतात की गाय ती भाकरी खाल्ल्याबरोबर घरातून रोग आणि अशांततेचे परिणाम दूर होतात पण पहिला उपाय विचारात घ्या तुमच्यापैकी अनेकांना कर्जाची समस्या असेल काहींना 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 गंभीर आजार होऊ शकतो शकतो तर मोठा धोका असू काळ्या जादूच्या वाईट गोष्टीपासून मुक्ती मिळवायची आहे काहींना मुलांची कमतरता आहे काहींना घराची कमतरता आहे किंवा स्वतःचे घर नाही लोक भाड्याने राहत आहे जर तुम्हाला स्वतःचे घर हवे असेल तर आज मी शेळ्या भाकरीचा वापर करून प्रत्येक समस्येवर एक अनोखा उपाय घेऊन आले आहे हो मित्रांनो प्रत्येक समस्येवर एक अनोखा उपाय असेल तर सुरुवातीपासून शेवटपर्यंत या व्हिडिओमध्ये माझ्या सोबत रहा आता पहिला उपाय म्हणजे लग्न लग्नासाठी जर तुम्हाला हव्या असलेल्या व्यक्तीशी लग्न करायचे असेल किंवा वर्षानुवर्ष झाली <गँगा> असतील किंवा तुम्ही लग्न करू शकत असाल किंवा होत असतील किंवा तुम्ही ज्या व्यक्तीवर प्रेम करता ती व्यक्ती तुमच्याशी लग्न करू इच्छित नसेल तर हा उपाय असा जादू असा चमत्कार करेल की ती व्यक्ती तुमच्यावरही प्रेम करू लागेल ती व्यक्ती तुमच्याशी लग्न करण्यास तयार होईल तुमचे वैवाहिक जीवन अधिक गोड होईल तुमचा जोडीदार तुमचा जीवनसाथी तुमचा प्रत्येक शब्द पाळेल यावर एक यावर उपाय काय आहे काळजीपूर्वक ऐका पहा तुम्हाला अकरा रोट्या घ्यायच्या आहे हो मित्रांनो रात्री अकरा रोट्या बनवा गव्हाच्या अकरा रोट्या बनवा संध्याकाळी तुम्ही उपाय कराल त्या अकरा रोट्या देवीला अर्पण करा तुमच्या घरातील मंदिरात देवाला त्या अकरा रोटा अर्पण करा नंतर तिथे एक अगरबत्ती दिवा लावा थोड्या वेळान त्या अकरा रोट्यांचे तुकडे करा त्यांना मसाला थोडे दूध लावून चांगले मिसळा आणि कुत्र्यांना खाऊ घाला हो थोडे दूध घाला आणि कुत्र्यांना खायला द्या जर कुत्र्याला पिल्ले असतील तर तुम्ही त्यांनाही खाऊ घालू शकता हा उपाय केल्याने तुमच्या लग्नातील अडथळे दूर होतील पहा तुमच्या लग्नात नेहमीच अडथळे निर्माण करणारा मंगळ बलवान होताच तुमच्या लग्नाच्या शक्यता लवकरच निर्माण होतील आणि वैवाहिक जीवनाशी संबंधित सर्व समस्याही दूर होतील म्हणून तुम्ही हा उपाय नक्कीच करून पहा धन्यवाद